नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे जी के टू फोर मराठी या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरती दोन हजार तेवीसच्या ज्या ज्या पदांची परीक्षा संपलेली आहे त्यांचे निकाल टप्प्याटप्प्याने जाहीर होतात. त्याचप्रमाणे जे काही आता निकाल प्रसिद्ध झालेले आहेत या अगोदर त्याची आपण संपूर्ण माहिती जाणून घेतली होती आणि आता आणखी नवीन जे निकाल लागलेले आहेत त्याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया. तर पहा मित्रांनो, तर इथे तुम्ही पाहू शकता जिल्हा परिषद रायगड आणि त्यामधील सिव्हिल इंजिनियर असिस्टंट या पदाचा निकाल जो आहे तो लागलेला आहे. याची परीक्षा चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी झाली होती. आता ही संपूर्ण पी डी एफ टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध करून दिलेली आहे, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल किंवा रायगडच्या जिल्हा परिषदच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. पुढचा निकाल पाहूया. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी जो आहे पुढील निकाल आहे तो आहे तुमच्या जिल्हा परिषद नंदुरबार बांधकाम व लघु पाटबंधारे विभाग यामधला जिल्हा परिषद नंदुरबार अंतर्गत स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाचा निकाल लागलेला आहे. ही जी पी डी एफ आहे ही तुम्ही पाहू शकता, त्यांनी फॉर्मॅट जो दिलेला आहे तो या पद्धतीने आहे. संपूर्ण नावं वगैरे ते सुद्धा या लिस्टमध्ये आहेत. ही पी डी एफ नंदुरबारच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अनिश कनिष्ठ अभियंता या पदाचा निकाल लागलेला आहे. पुढील निकाल पाहूया. पुढील निकाल पहा मित्रांनो, जिल्हा परिषद आहे अमरावती आणि अमरावती जिल्हा परिषदेमधील ज्युनियर इंजिनियर सिव्हिल या पदाचा निकाल लागलेला आहे आणि जिल्हा परिषद अमरावती आहे. आणि यासोबतच आणखी जो निकाल लागला होता तो लातूर जिल्हा परिषदेमधील सुद्धा सुपरवायझर म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका या पदाचा सुद्धा काल परवाच निकाल लागलेला आहे. म्हणजे गेल्या दोन दिवसात जे काही निकाल लागले त्याची आपण माहिती पाहिली. तुमचा निकाल जर अजून बाकी असेल तर तुम्ही ते कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. त्याबाबत जर आणखी अपडेट आली तर ती आपण तुम्हाला देऊ. या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.